कृषी मंत्री नाशिकला दिवसभर बैठका घेत राहिले आणि अंधार पडल्यानंतर अवकाळी पावसामुळे झालेलं नुकसान बघायला गेले. तिथं गेल्यानंतर किमान बॅटरी लावून नुकसान तरी बघायचं, तिथं शेतकऱ्यांच्यावर वाद घातला, आपली अक्कल पाजळली. खरं तर एक बेअक्कल, बिनडोक आणि भंपक माणूस महाराष्ट्राला कृषी मंत्री मिळाला असं म्हणावं लागेल. याच कृषी मंत्र्यांनी शेतकऱ्याची तुलना भिकाऱ्याबरोबर केली आणि आत्ता म्हणतायत की तुमचं कर्ज माफ झालं तर तुम्ही साखरपुड्याला पैसे खर्च करता, तुम्ही लग्नाला पैसे खर्च करता. यांना एवढी अक्कल पाहिजे की शेतकऱ्याचं कर्ज सरकार भरणार आहे, ते बँकेत भरणार आहे, शेतकऱ्याच्या हातात येणार नाही. मुळामध्ये कृषी मंत्र्यांनी एकदा त्यांच्याच <coughs> मंत्रालयाच्या अखत्यारीत असणाऱ्या कृषी विद्यापीठांची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा, शेती महामंडळाची शेती तोट्यात का आहे याचा अभ्यास करावा आणि मग शेतकऱ्याचं अर्थशास्त्र समजून घ्यावं. हमी भावापेक्षा 1200 रुपये कमी किमतीमध्ये सोयाबीन विकायची वेळ आलेली आहे. यांच्याच <coughs> कर्तृत्वामुळे यांची हिंमत नव्हती केंद्र सरकारला कांद्याचं निर्यात शुल्क कमी का करत नाही असं विचारायची. त्यामुळे शेतकऱ्याला कवडी मोल किमतीनं कांदा विकावा लागला. हरभऱ्याची अवस्था तीच झाली. हमी भावापेक्षा 400 रुपये कमी भावात हरभरा विकावा लागतोय. तुरीची अवस्था तीच आहे. गेल्या वर्षी कापूस आयात केल्यामुळे कापसाला भाव नाही आणि हे आम्हाला अक्कल शिकवायला लागलेत की तुमचं कर्ज माफ करा. तुमची औकात नव्हती, तुमच्यात हिंमत नव्हती, तर शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी आमचं सरकार आल्यानंतर तुमचा सातबारा कोरा करतो असं म्हणून शेतकऱ्याला फसवून त्याला गंडवून तुम्ही मतं का घेतली या प्रश्नाचं पहिल्यांदा कृषी मंत्र्यांनी उत्तर द्यावं.
Shri Mahavir Prabhu Realty LLP, Godawat Karnawat Shah group सादर करीत आहे. Nipani येथे 2 BHK आणि 3 BHK luxury row house, तेही अगदी माफक दरात. आनंदी कुटुंब, सुबक घर आणि सुखद भविष्य याचा मिलाप आता याच प्रकल्पातून अनुभवायला मिळणार. अरिहंत पार्क प्रकल्पाची चोखंदळ ग्राहकांसाठी खास वैशिष्ट्ये: सुसज्ज व्यवस्था म्हणजेच दर्जेदार बांधकाम, प्रशस्त रस्ते, नियमित पाणीपुरवठा व वीज व्यवस्था तसेच सुरक्षित परिसर. अक्कोळ रोडवर सोमनाथ मंदिरजवळ बसवेश्वर पोलीस स्टेशनसमोर आता सर्व सोयीसुविधांनी युक्त प्रशस्त पार्किंग तसेच सुंदर लँडस्केपिंग आणि शांत व निसर्गरम्य वातावरण असल्याने सर्व निपाणीकरांची पावले आता गुढीपाडव्याच्या शुभमुहूर्तावर अरिहंत पार्ककडे वळत आहेत. संपर्क 8329854670, 9886921734, 9359466064 आणि 7498718594.